BULDHANA येथील बीएसएनएल टॉवरवर सोनाजी पिसाळ हे चढले असून टॉवरवर चढण्याचे कारण धनगर समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या, चराई क्षेत्र मोकळे करून देण्यात यावे, मेंढ पालनाला संरक्षण देण्यात यावे व तसेच त्यांच्यावर होणारे अन्याय थांबवावे, वनरक्षकाकडून होणारा अन्याय थांबवावा व धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी शांताराम पिसाळ हे 300 फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन करीत आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही अशी भूमिका या तरुणाने घेतली आहे. या बीएसएनएल वर चढण्याची व आंदोलन करण्याची ही तिसरी वेळ असून आता धनगर समाजाच्या मागण्या घेऊन हा तरुण 300 फूट टॉवरवर चढला आहे.
सोनाजी पिसाळा हा जो वरती टावरवरती चढला तो आमच्यासोबत बऱ्याच दिवसापासून राहतो. आम्ही वारंवार शासनाला निवेदनं दिले, पण त्याचं कुठलंही प्रत्युत्तर आम्हाला भेटलं नाही. त्यामुळे तो या गोष्टीला त्रस्त येऊन वरती त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो म्हणतोय की मी धनगर समाज जन्माला येऊन मी पाप केलं का, आणि मी अशा समाजात जन्माला येतोय की त्या समाजावर वारंवार अन्याय होतो आणि शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळेच मी वर चढलो आणि जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी खाली उतरत नाही.
आता तुमच्या संघटनेची काय मागणी नेमकी?
आमच्या संघटनेची मागणी अशी आहे की सरकारने आमच्या संघटनेचा खूप सरकारवर तर रोष आहे, सरकारवरती आणि शासनावरती प्रशासन, की आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्ही निवेदन दिले. आतापर्यंत मी 35 निवेदनं दिले, त्या 35पैकी एकाही निवेदनाची त्यांनी परत फेड आम्हाला केली नाही आणि कुठल्याही प्रकारचं सांगितलं नाही की बाबा तुम्ही तुमच्या समाधानी होईल असं कुठल्याही प्रकारचं त्यांनी उत्तर दिलं नाही आणि म्हणजे आम्हाला त्याची परतही दिली नाही. म्हणजे आम्ही दिलं काय नाही दिलं काय, त्यांनी कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केली नाही आणि आम्हाला कळवलंही सुद्धा नाही की तुमचं निवेदन आम्ही इथपर्यंत दिलं का नाही दिलं. कुठल्याही प्रकारचं शासनाने प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं नाही. संघटनेची भूमिका हीच की बा त्या पोराला न्याय मिळाला पाहिजे आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी आम्ही लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरू.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.